नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयावर कामगार युनियनचा मोठ्या प्रमाणात मोर्चा काढण्यात आला. विविध मागण्यासाठी या मोर्चामध्ये विविध संघटनांनी सामील झाले होते. करण्यात आले आहे.
आपण दिलेले सहकार्य अमोलाचं आहे. या कार्यक्रमाची या ठिकाणी सांगता झाली आहे.
ही अपेक्षा आपल्याकडनं.
जवाब मोर्चा काढण्यात आला होता, काय सांगाल त्या मोर्चाबद्दल?
आजचा जो जवाब दो महामोर्चा जो नियोजन केलं होतं, या नियोजनाचं सर्व आपल्या औरंगाबाद जिल्ह्यातील, मराठवाड्यातील सर्व कामगार संघटना एकत्र येऊन त्याचं नियोजन होतं. परंतु जे बांधकाम कामगार आहे त्यांचे जे प्रश्न, प्रलंबित प्रश्न होते, जसे KYC बंद करण्यात आलेला आहे 11 सप्टेंबर 2024 पासून कामगार उपायुक्ताने KYC पूर्णपणे बंद केला आहे, परंतु शासनाने वरून कोणताही निर्णय दिला नाही, कोणतीही सूचना दिली नाही किंवा कोणतंही पत्रक काढलं नाही, तरी यांनी यांच्या मर्जीप्रमाणे KYC घेणं बंद केलेलं आहे. आमची प्रमुख मागण्या त्याच होत्या आज ज्या मोर्चामध्ये होत्या की त्वरित, कारण 10-15 दिवसामध्ये आता आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहिता लागल्यावर कोणत्याही लाभ वाटप होत नसतो, तर त्या कारणाने या 2 दिवसामध्ये यांनी KYC घेणं चालू करावे, जेणेकरून प्रत्येक कामगाराला त्याचा न्याय मिळेल व स्कॉलरशिपच्या ज्या 250 जे लॉट असतो, कारण की या 8 दिवसामध्ये 250नी खूप कामगार वेटिंगला आहे. तर आमची इच्छा होती की दररोजच्या 1000 स्कॉलरशिपचा लॉट घेतला जावा, अशा आमच्या प्रमुख मागण्या होत्या. त्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी उपायुक्त जिल्हाधिकारी त्यांना भेटलो, पण त्यांनी आम्हाला सांगितलं की उद्या आम्ही कामगार उपायुक्तांना पत्र पाठवतो आणि तुमची या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यासमोर मिटिंग लावतो. पण सांगायचं तुम्हाला महत्त्वाचं हे की आमचे आदरणीय संस्थापक अध्यक्ष आमचे भीमशक्तीचे जे सध्या विद्यमान खासदार आहे माननीय चंद्रकांत हंडोरे साहेब यांनी सुद्धा सचिवाला व इथल्या कामगार उपायुक्ताला जे पत्र दिलं होतं की सर्व ठिकाणी गोडाऊन चालू करण्यात यावे, तर या कामगार उपायुक्तांनी अजूनही गोडाऊन ओपन केलं नाही. याच्या मागे नेमकी यांचा उद्देश काय आहे? तो गोडाऊन का ओपन करत नाही? यांना फक्त काही प्रत्येक म्हणजे काही BJP सरकारचेच काही आमदार खासदारांचेच यांना कामं करायचे आहे का? या मागचा हा खूप मोठा हेतू आहे. कारण येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्यांना या कामगाराचा या जसा लाडकी बहीण म्हणून उपयोग करताय तसंच या कामगाराचा सुद्धा ते उपयोग घेण्याचा प्रयत्न करताय. तरी पण आमच्या हंडोरे साहेबांनी सचिवाला बोलून गोडाऊन ओपन करण्याचं सांगितलेलं आहे आणि यांनी अगर 2 दिवसामध्ये गोडाऊन ओपन नाही केलं तर आम्ही सर्व संघटनेचे पुन्हा एकदा या तीव्र आंदोलन आम्ही करू. आणि रविवारी जे मुख्यमंत्री साहेब येत आहे एकनाथराव शिंदे साहेब, तर माननीय एकनाथराव शिंदे साहेब अगर त्यांनी आमचं याच्यावर निवारण दिलं नाही तर आम्ही 100% त्यांचा त्या ठिकाणी निषेध करणार आहोत. एवढं सांगू इच्छितो.
भाऊ, केवायसी बंद करण्याचं नेमकं काय कारण असावं?
आम्ही ज्यावेळेस केवायसी बंद का केली हा प्रश्न जेव्हा कामगार उपायुक्ताला विचारतोय किंवा सहाय्यक बोरसे साहेब त्यांना विचारतोय, त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला वरून निर्देश आलेले आहे की केवायसी वरून बंद आहे, ते आमचा निर्णय नाही. माझ्या माहितीप्रमाणे मी वर मुंबईला विचारलेलं आहे, असा कोणताही आदेश आलेला नाहीये किंवा त्यांनी कोणतंही पत्र टाकलं नाही. साक्षात ते सर्व खोटं बोलत आहे. आता याच्या मागे त्यांचं काय षडयंत्र आहे हे मी नाही सांगू इच्छित.
काही याच्यामध्ये काही स्थानिक नेत्यांचा काही हातभार आहे का त्यांना काय सांग?
याच्यामध्ये असू शकतो, कारण की येणारे विधानसभा आहे, यांना बाकीचे कामगार जनरल कामगार त्यांना त्यांच्याशी घेणं देणं नाही, पण ज्याच्या त्याच्या मतदारसंघातले काही लोकांना त्यांना काही लाभ मिळवून द्यायचा आहे, असं याच्यातला हा गैरप्रकार चालू आहे.
सध्या सत्ताधारी आमदाराकडेच कामगारांच्या पेट्या जाते, याच्याविषयी काय सांगा?
अहो, सत्ता आहे म्हणून पण त्यांनी माझं म्हणण्याचा उद्देश काय आहे, ते सर्व सर्व कामगाराचे ते प्रतिनिधी आहे ना, का सिलेक्टेड त्यांच्या मतदारसंघाचेच प्रतिनिधी नाही आहेत ते, तर त्यांनी सर्व कामगारासाठी आवाज उचलायला पाहिजे. परंतु त्यांच्या मतदारसंघातल्याच काही लोकांच्या मर्जी याच्यासाठी ते फक्त हे करताय. हे चुकीचं, साफ चुकीचं आहे. सर्वांना न्याय समान मिळाला पाहिजे.